नवशक्ती तरुण मंडळ व लेझिम संघच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त लेझिम सरावाची सुरुवात. सोलापूर बापूजी नगर येथील नवशक्ती तरुण मंडळाचे संस्थापक स्वर्गीय माननीय श्री माशप्पा बाबा विटे यांचे नवशक्ती तरुण मंडळ व लेझिम संघच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजीपासून भव्य लेझिम सराव मंडळाचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ चनापगोल यांच्या अध्यक्षतेखाली मंडळाचे आधारस्तंभ माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते सराव शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी या लेझिम सरावात मंडळातील अनेक कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. या कार्यक्रमात शोभा आणण्यासाठी मंडळाचे उपाध्यक्ष नरसिंग बिल्ला बुगले, सेक्रेटरी आनंद जगले, नंदू बुगल, नरसिंहा म्हेत्रे, नागनाथ भंडारे, संजय म्हेत्रे, भीमाप्पा अणमाले, दशरथ आमाटी, नागनाथ गुजरे, विष्णू म्हेत्रे, हरी भंडारे आदी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.